मी anita barge bhosale सातारहून आले आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज. माता जिजाऊंच्या पोटी, माता जिजाऊंच्या पोटी वीर शिवाजी जन्मले. पराक्रम संस्कार तयांनी गुरुजनांकडून घेतले. वीर छत्रपती शिवराय जाणता राजा आपुला, वीर छत्रपती शिवराय जाणता राजा आपुला. रयतेच्या शिक्षणासाठी रत्न मिळाले महाराष्ट्राला, रयतेच्या शिक्षणासाठी रत्न मिळाले महाराष्ट्राला. ध्यास अंगी स्वराज्याचा वाली शिवबा गरिबांचा, ध्यास अंगी स्वराज्याचा वाली शिवबा गरिबांचा. वार झेलुनी छातीवरती ध्वज फडकवला भगव्याचा, ध्वज फडकवला भगव्याचा. सर्व धर्म समभाव शिकवण, सर्व धर्म समभाव शिकवण. स्त्रियांना दिले मान सन्मान, स्त्रियांना दिले मान सन्मान. गनिमी काव्याने युद्ध लढवणी, गनिमी काव्याने युद्ध लढवणी. शिस्तप्रिय स्वराज्य केले स्थापन, शिस्तप्रिय स्वराज्य केले स्थापन. जाती धर्माच्या भिंती तोडुनी, जाती धर्माच्या भिंती तोडुनी स्वराज्य माणुसकीचे स्थापिले, स्वराज्य माणुसकीचे स्थापिले. इतिहासाच्या पानावर तेज सूर्याप्रमाणे शूरवीर चमकले, इतिहासाच्या पानावर तेज सूर्याप्रमाणे शूरवीर चमकले, शूरवीर चमकले. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.